पल गटपास झालाय बघा दोन मध्ये. गटपास झालाय का नाही दोन मध्ये? आज कसं काय, कोणासोबत नियोजन केलं?
आज घरणीच्या राजाभर नियोजन आहे.
चांगली गाडी बघते का नाही?
हो.
दोन मैदानात गुलाला इथं मोठ्या.
नाही, ती गाडीच पळती चांगली.
आज ह्याला उजवीने टाकला होता का नाही?
उजवीनं ती गाडी, हे उजवीनं ती डावीनच पळती गाडी.
गाडी स्पीडला स्पीड आहे आज हा. आज कोणी आणली गाडी?
बाळू मांडव्याचा.
त्यांच्याकडेच असते.
हो.
रायफल म्हणला की बावडा आहे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
गट क्रमांक 2 मध्ये गट पास आहे बा. बाबा, गट पास झाला आज हा?
हा, गटपास.
दोन मध्येच.
दोन मध्ये.
आज कोणासोबत पळाला?
रायफल.
ही गाडी कायम कायम गुलालात असते का नाही गाडी?
कायम असते.
मोठ्या मैदानात हा? चांगली गाडी. सलग 2 वर्ष पुसेगावचा गुलाल दिलाय तुम्हाला.
होय होय.
आहे का नाही?
होय.
शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी.
Thank you.
त्यात गटपास आहे का नाही? काय पाहिजे नाव याचं?
गुरु आपशिकता.
मला वाटतं गेल्या टायमिंगला पहिलवानसोबत ह्या मैदानात गुलाल यायचा आहे का नाही? चांगला पोहते. आज डावीनं पळाला आहे का नाही?
हा, डावी.
फायनल झालेलं इथं.
हो, झालं.
कुठं झालंय?
आता नागोबा झाला ना.
नागोबात.
लक्ष्मणराव.
त्यासोबत हा? आज कोणासोबत नियोजन केलं होतं?
रुद्रा.
त्यासोबत का?
अरे.
आज कोणी आणली गाडी? त्यांनी आणली. कसं स्पीड लागलं गाडीला? दुई खांदे आहे का नाही?
हो, दुई.
शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी. गटपास झाला बघा चौथ्यात. काय नाव भाई आहे?
रुद्रा.
कोणत्या गावचा?
आराबाडी.
आज डावे उजवीनं पळाला का नाही? कोणासोबत पळाला?
गुरुसोबत.
त्यासोबत का?
ऑप्शनचा गुरु.
पहिल्यांदाच झाले काय नियोजन?
हा.
पहिल्यांदाच गाडी पळाली का नाही?
हा, चौथ्या गटात पडले.
कोणी आणली गाडी आज?
प्रशांत ड्रायव्हर.
चांगली गाडी पळाली.
हा.
शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी. देवा गटपास झालाय बघा आजच्या मैदानामध्ये. देवा गटपास आहे का नाही? किती वेळात पळाला? तीन मध्ये. डावीनं पळाला आज. आज कोणासोबत झाला पळाला?
इंग्रज बावऱ्या.
त्यासोबत का? पहिल्यांदाच गाडी पळाली आहे का नाही?
पहिल्यांदा.
कसं स्पीड लागलं गाडी?
चांगली गाडी पाहिली.
चांगली पळाली. आज कोणी आणली गाडी?
बबन ड्रायव्हर.
त्यांनी आणली का? शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी. हा पण बैल गटपास झाला बा, पहिल्यातच गटपास झालाय. नमस्कार, काय नाव हो?
चैतन्य.
चैतन्य. कुठल्या गावचा चैतन्य?
मादळ.
हा.
मादळ मुठी.
मादळ मुठीचा. आज कुणासोबत पळालाय?
तो काजळचा रुद्रा म्हणून आहे.
त्यासोबत पळाला. पहिल्यांदाच नियोजन झालेलं आहे?
नाही नाही, आधी पण पळलोय आम्ही.
पळाले? पळालाय. गटपास झाला?
नाही, गटाला मार खाल्ला.
गट्टाला खाल्ला. चांगली गाडी पळाली. डावीनं पळालाय का नाही? आज कोणी आणली गाडी?
छोट्या ड्रायव्हर.
त्यांनी आणली का? शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी. त्यात गटपास झाल्यावर. नमस्कार. नमस्कार. काय नाव आहे? पहिल्याच गटपास झालाय.
उजवीनं पळाला आहे, आहे का नाही?
हा.
कोणासोबत पळाला आज?
चेतन बर.
चेतन.
हा.
कोणत्या गावचा?
माधव.
कशी गाडी पळाली काय?
सुंदर गाडी पळली, कडतनच पळली आणखी.
चांगली. पहिल्यांदाच पळाली का?
पहिल्याच तास 7 नंबर तासा पळली कडत.
कडं ना.
हा.
आज कोणी आणली गाडी?
छोटा ड्रायव्हर माळेगाव.
त्यांनी आणली.
हा.
चांगलं स्पीड लागली गाडी आहे.
हा.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
गट क्रमांक 10 मध्ये गट पास झालाय बघा. काय नाव हो?
गुरसाळकरांचा बाजी.
बाजी. बाजी मला वाटतं आता नवीन घेतलेला आहे का नाही?
हो.
नाशिक.
हो, नाशिक.
त्यासोबत हा. होय, हां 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 हां. उजवीनं पळाला आहे का नाही दहाव्यात?
हो. हो.
कुणासोबत पळाला आज?
हे सलीम झेंडेवाल्यांचा आमदार.
त्यासोबत हा.
हो.
आज कोणी आणली गाडी?
बबन ड्रायव्हर.
चांगलं स्पीड लागलं गाडीला.
हो.
बाजी दोन खांदे पोहतोय का एकच खांदे?
नाही, दोन्ही खांदी पळतो, पण ज्यादा करून आम्ही उजवीनं खांदा आहे.
उजवीनच हा.
हो.
शुभेच्छा.
इमर्जन्सीला पळतो चांगला.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. खेडचं विमान गटपास झालाय बघा आजच्या मैदानामध्ये. विमान गटपास आहे का नाही?
हो.
कोणासोबत पळाला?
हे उत्तम भाऊ गवळी यांचा रायना.
हां, त्याच्यासोबत हा.
हो.
चांगलं नियोजन केले आज.
हो, चांगलं.
बिनजोडला चांगला पोहतोय ते.
हो.
आज ह्याला उजवीन आणि त्याला डावी नाही का नाही?
डावीनं, हो.
विमान दोन्ही खांदी पोहतोय का?
हो, दोन्ही खांदी बोल.
आज कोणी आणली गाडी?
ही शेतात ड्रायव्हर.
त्यांनी आणली का?
हां.
चांगलं स्पीड लागलं गाडीला का?
चांगलं स्पीड लागलं.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. 5 मध्ये गट पास आहे बघा हे. काय नाव भाई याचं?
सम्राट.
कोणत्या गावचं?
मोरा.
मायने. चांगला आज उजवीनं पळाला का नाही?
हो.
दुई खांदी पळत.
हो.
आज कोणासोबत पळाला?
किस्मत.
किस्मत. कोणत्या गावचा?
मायणीला.
मायणीचा.
हा.
चांगलं नियोजन केले आज हा.
हो.
आज कोणी आणली गाडी?
छोटा ड्रायव्हर बोराळ.
त्यांनी त्यांनी काय?
हो.
फायनली झालेलं आहे ते, आहे का नाही?
हो.
कुठे कुठे झालेलं आहे?
पेडगावला राहिलेला.
है ना?
हो.
मुलाखत घेतलेली आहे आपण ह्याची. शुभेच्छा तुला सेमीसाठी.
धन्यवाद.